नमस्कार, रसस्वादम किचनतर्फे आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे कांद्याच्या चकल्या. चला तर मग बघूया कशा करायच्या ते. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मी हे एक पाव कांदे घेतले, सोलून घेतलेले आहेत. ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तेही एकच पाव घेतलेलं आहे. पण आपल्याला कांद्याचा किस केल्यानंतर त्यात जेवढं पीठ जाईल तेवढं त्यात आपल्याला टाकायचं आहे. मी दोन पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या मापाने मी दोन चमचे तीळ घेतले आहे. एक चमचा भाजलेला ओवा घेतला आहे. एक चमचा जिरेपूड घेतलेली आहे. दोन चमचे धणेपूड आहे. पाव चमचा हळद आहे. एक चमचा तिखट आहे. पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि तेल. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. हे पहा, हा असा कांदा आपण किसून घेऊया. तुम्हाला किसायचा नसेल तर तुम्ही मिक्सरमधनं बारीकसुद्धा करू शकता, ते सोपं जातं. आपला असा हा किस तयार झाला आहे. आणि हे वरचे आपण सोलतो किसतो ना तेव्हा हे सगळे वरचं हे थोडंसं जाडसर किसणीत होत नाही. हे तुम्ही मिक्सरमधनं बारीक करून टाकू शकता. तुम्हाला टाकून द्यायचं टाकू शकता, मिक्सरमधनं बारीक करायचं. आणि मी यात आलं मिरची वापरलेलं नाही, आपण तुम्हाला वापरायचं असेल तर ह्या कांद्याबरोबरच आलं आणि मिरची टाकून मिक्सरमधनं छान बारीक पेस्ट करून आपण याच्यात मिक्स करून टाकू शकतो. हे उरलेलं जे आहे हे मी आता मिक्सरमधनं काढते. हे पहा, आता आपण हे सगळे मसाले आपण आपण जो किस करून ठेवला आहे, तुम्ही कांद्याचा किस करू शकता किंवा कांदे तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता. त्यामध्ये आपण आता एक एक गोष्ट टाकूया. हळद घालते मी, तिखट घालते मी. तिखटाचं प्रमाण हे तुमच्या घरची जी चव असेल त्याप्रमाणे घाला. जिरेपूड घालते मी, धणेपूड टाकली आहे, हिंग, हे तीळ. तीळ तुम्हाला किती प्रमाण तुमचं ठरवायचं, कारण तीळ चकलीवर फार सुंदर दिसतात म्हणून ते, आणि लागायला खूप छान लागतात चकली खाताना दाताखाली येतात तेव्हा, म्हणून तीळ. आणि हा ओवा, ओवा पचनासाठी चांगला असतो म्हणून हा असा ओवा हातावर चोळून घ्यायचा आणि मग टाकायचा. आणि चवीप्रमाणे मीठ.
आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. त्यात मी तेलाचं मोहन वगैरे काहीही घालत नाही आहे आणि पाणीसुद्धा वापरणार नाही, कारण ह्या ज्या कांद्याला जे पाणी सुटतं ना त्यातच आपण पीठ ॲड करून भिजवणार आहोत. हे असं सगळं छान मिक्स झाल्यावर आपण आपलं ज्वारीचं पीठ यात घालूया. आता जेवढं पीठ जाईल ना तेवढं आपण यात घालणार आहोत. आपल्याला हाताला एक अंदाज असतो की चकली पिळण्यासाठी आपला किती घट्ट गोळा लागतो, तेवढं पीठ आपण यात ॲड करत जाणार आहोत. कांदा किंवा काकडी जेव्हा आपण थालीपीठं करतो तेव्हा आपण त्यात पाणी कधी वापरतच नाही, कारण त्याला जे पाणी सुटतं त्याच्यातच आपण तो पदार्थ करत असतो. तसंच या कांद्याच्या चकल्यांचंही असतं. यात पाण्याचा किंवा तेलाच्या किंवा तुपाच्या मोहनचा अजिबात वापर करायचा नाही. दिवाळी म्हटलं की सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या चकल्या, शंकरपाळे, लाडू, काय गोड आणि खाऱ्या पदार्थांची नुसती चंगळ असते. कोणी भाजणीच्या, कोणी बिना भाजणीच्या, वेगवेगळ्या पिठांच्या अशा चकल्या सतत होत असतात. त्यातलाच हा एक प्रकार आहे. खूप छान लागतो. कांद्याची चव चकलीत खूप छान आणि वेगळी लागते. हे पहा, आता आपण असा छान हा असा गोळा भिजवून घेतला आहे. यात मी एक पाव पीठ घेतलं होतं, पण त्यातलं मला अर्धच लागलं आहे. म्हणजे एक पाव जर आपण कांदे घेतले, सोललेले कांदे एक पाव, हं, तर त्याला आपल्याला अर्धा पाव ज्वारीचं पीठ लागतं. बाकी जे मी चमच्याचं प्रमाण दिलं आहे ते तसंच, फक्त तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण हे प्रत्येकाने आपापलं ठरवायचं असतं. आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे. चकलीच्या साच्यात मी हे करते आणि तळून दाखवते. व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून घेतलं आहे आणि यात आता मी याचा एक गोळा करून टाकते. आणि आता आपल्याला हे असं लावून घ्यायचं.
कांद्याच्या चकल्या ना या अशाच येतात, कारण आपण त्यात कांदा किसून घातलेला असतो, त्यामुळे या चकल्या आपल्या सगळ्या अशाच अशा मधनं थोड्याशा बारीक आणि अशा येत असतात. मी आता अजून करते आणि मग तळायला घालते. हे पहा, असे आपण प्लास्टिकवर पण चकली टाकू शकतो. असे आपण प्लेटवरही डायरेक्ट ज्यांना नेहमीची सवय आहे अशा हातात चकल्या घेऊन आपण त्याही टाकू शकतो, किंवा प्लास्टिकवर नसेल तर सिंगल अशी प्लेटवरही आपण चकली पाडून तळायला घालू शकतो. आता मी चार चकल्या करून घेतलेल्या आहे. आता हे जे सगळे बुडबुडे आले आहेत ना, हे सगळे कमी होतपर्यंत आता आपण चकली पलटवणार नाही, त्याच्यानंतर पलटवूया. हे पहा, आता मी बाकीच्या काढून घेतल्या आहे. तर या रंगावरती मी सगळ्या चकल्या काढून घेते. आता आपण या ज्या केलेल्या या चकल्या पण अशा टाकून देऊया. हे बघा, आपल्या अशा या चकल्या तयार झालेल्या आहेत. माझ्या एक पाव कांद्यात जे मी पीठ मिक्स केलं अर्धा पाव, त्यात माझ्या अशा बावीस चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, चकली खूप छान लागते, ही अशी एकदम कुरकुरीत आहे, खूप सुंदर लागते. दह्याबरोबर तुम्ही खा, अतिशय सुंदर झटपट होणारं, कशाचंही मोजमापाचं प्रमाण नाही आहे, इतकंच मोहन टाका, इतकंच कोमट पाणी घ्या, काही नाही. कांद्यात जेवढं पीठ जाईल त्या अंदाजात सगळं टाकायचं आणि झटपट होणाऱ्या या चकल्या आहेत. तुम्ही जर ते मिक्सरमधनं काढलं कांदा तर मग तुमचा चकलीचा हा असा काटेरी काटेरी असा शेप येणार नाही, एकदम स्मूथ चकली येईल.
कोणी कोणी कणकीच्या पिठाच्या पण करतात, पण त्या चकल्या कुरकुरीत होत नाही. ज्वारीच्या पिठाच्या केल्या की मात्र एकदम छान कुरकुरीत अशा चकल्या होतात. त्याच्यामुळे या तुम्ही नक्की करून पहा. झटपट होणाऱ्या अशा या चकल्या आहेत. तुम्ही करा, तुमच्या कशा होतात ते मला प्रतिक्रियांनी कळवा. तुम्हाला आवडलं तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर हा पदार्थ शेअर करा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.